नमस्कार, मी प्राध्यापक वामन केंद्रे. मी आत्ताच स ला ते स ला ना ते ही santosh kolhe यांनी डायरेक्ट केलेली, श्रीकांत बोजेवार यांनी लिहिलेली फिल्म बघून आलो आहे. आणि मराठी फिल्मच्या जगतामध्ये, विश्वामध्ये मला असं वाटतं की एक अत्यंत वेगळा विषय घेऊन ही फिल्म आपल्यासमोर आलेली आहे. आणि ही नुसतीच फिल्म एक काइंड ऑफ कमर्शियल फिल्म न होता ही अत्यंत अर्थपूर्ण फिल्म आहे. प्रत्येक मराठी माणसांनी ती बघायला हवी, प्रेक्षकांनी बघायला हवी. त्याची कथा, त्याची पटकथा, त्याचं दिग्दर्शन, त्यातला अभिनय, हे सगळंच जुळून आलं आहे बेमालूमपणे. आणि मला असं वाटतं की एक अत्यंत महत्त्वाची फिल्म, वेगळ्या विषयावरची फिल्म आणि वेगळ्या ट्रीटमेंटची फिल्म बघायला मराठी माणसाला ही भेट santosh kolhe आणि मंडळींनी घेऊन आल्यामुळं त्याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे. आपणही ती फिल्म जरूर बघा. धन्यवाद.